नमस्कार, मी संभाजी बाबासाहेब पाटील, बेडग जिल्हा परिषद गटातील उमेदवार सौ सुवर्णाताई अमितकुमार कांबळे व मी बेडग पंचायत उमेदवार श्री संभाजी बाबासाहेब पाटील. मी आमच्या महाविकास आघाडीच्या दोन्ही उमेदवारांच्या प्रचारासाठी आज वॉर्ड क्रमांक 3 म्हणून सुरुवात केली आहे. आज वॉर्ड क्रमांक 3मध्ये मी आमचे नेते मिरज पंचायतीचे माजी माजी सभापती माननीय दिलीपराव बुरशे साहेब यांच्या नेतृत्वाखाली वॉर्ड क्रमांक 3मध्ये आज प्रचार शुभारंभ केला आहे. घर टू घर जाऊन लोकांना महाविकास आघाडीची तत्वे, धोरणे आणि लोकांसाठी किंवा जे जनतेसाठी, शेतकऱ्यांचे जे आमचं ध्येय आहे, जे व्हिजन आहे, ते लोकांना समजावून सांगून पटवून देऊन मी महाविकास आघाडीची साठी त्यांना मते मागत आहे आणि लोकांचा देखील आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. यावरून आम्हाला निश्चित खात्री आहे की आमचा परवा आम्ही मल्लेवाडी गावामध्ये चांगला घर टू घर प्रचार केला. बेडगमधील वार्ड क्रमांक 5 असेल, वार्ड क्रमांक 4 असेल, हे दोन्ही वार्ड आम्ही पूर्ण केले घर टू घर प्रचाराचे आणि आज आम्ही वार्ड क्रमांक 3मध्ये देखील प्रचार करत आहोत. आम्हाला चांगला प्रतिसाद मिळत आहे. आम्हाला निश्चित विजयाची खात्री आहे. महाविकास आघाडीचा बेडग जिल्हा परिषद गटात आम्ही प्रचार करत असताना आमचे नेते आदरणीय डॉक्टर विश्वजित कदम साहेब असतील, आदरणीय खासदार विशालदादा पाटील साहेब असतील, आपल्या सांगलीचे माजी पालकमंत्री विद्यमान आमदार माननीय जयंतरावजी पाटील साहेब असतील, माजी पाटबंधारे मंत्री आदरणीय अजितरावजी घोरपडे सरकार असतील, शेतकरी संघटने नेते आदरणीय राजू शेट्टी साहेब असतील किंवा इद्रिसभाई नायकोडे असतील किंवा तसेच वंचित बहुजन आघाडीचे राज्याचे नेते आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेब आहेत, आमचे नेते मोहनराव शिंदे सरकार कारखान्याचे चेअरमन माननीय मनोजबाबा शिंदे सरकार व आमचे आधारस्तंभ मार्गदर्शक आदरणीय बापूसाहेब बुरशे साहेब यांचा देखील आम्हाला चांगला पाठिंबा आहे आणि यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही निवडणूक लढवत आहे. या सर्व नेत्यांचा आम्हाला चांगला प्रतिसाद आहे. तसेच आमचे युवकांचे आशास्थान आदरणीय डॉक्टर जितेशभाई कदम साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही महाविकास आघाडीचे सर्व उमेदवार म्हणून चांगला आम्ही प्रचार करत आहोत आणि लोकांच्याकडून आम्हाला चांगला पाठिंबा मिळत आहे. यामुळे मला तर निश्चित खात्री आहे की यामध्ये महाविकास आघाडीच्या सर्वच उमेदवारांचा बेडग जिल्हा परिषद गट असेल, बेडग पंचायत गण असेल, यामध्ये विजय निश्चित आहे. धन्यवाद.